खंडोबा नवरत्न 2025 यंदा कधी चालू होत आहे? खंडोबाच्या या षडरात्र उत्सवात आपल्याला कोणत्या सेवा कराव्या लागतात? खंडोबाचे उपवास कसे करावे आणि मल्हारी सप्तशती ग्रंथाचे पारायण कसे करावे? महिलांनी केले तर चालते का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. नमस्कार, मी पूनम. मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. बऱ्यापैकी महाराष्ट्रातील सर्वांचंच कुलदैवत हे खंडोबा आहे. काही जणांना ज्योतिबा आहे तर काहींना सिद्धोबाही असतो. पण कितीही झालं तरी रूपं वेगळी पण देव हा एकच असतो. कितीही सेवा करा, पूजा अर्चा करा, पण कधी कधी असं होतं की आपली कुठलीच गोष्ट व्यवस्थित घडत नसते. तर ते का? तर याचं कारणच हे आहे की आपलं कुलदैवत. जेव्हा आपण घरातील सर्व लोकच हे कुलदेवताचे किंवा कुलदेवीचे मानपान करत असतो किंवा वर्षातून एकदा आपल्या कुलदैवतेचा कुळाचार करत असतो, त्याच वेळेला आपल्या ह्या सगळ्या सेवा ह्या देवापर्यंत पोहोचत असतात. कारण कसं असतं, आपण कितीही देवधर्म केला तरी सुरुवातीला हे कुलदैवतच. मग तो खंडोबा असू देत किंवा तुळजाभवानी माता असू दे, आपण ज्या पद्धतीनं नवरात्रीच्या 9 दिवसात नवरात्रीचं उपवास करत असतो आणि आपल्या कुलदेवीला प्रसन्न करून घेण्याचं काम करत असतो, तसंच कुलदैवत हे अतिशय महत्त्वाचं आहे. कारण कुलदेवी ही आपली आई असली तरी कुलदैवत हे आपले वडील आहेत. तर आईसोबतच वडिलांचीही सेवा करणं हे आपलं कामच आहे. नाही तुम्हाला दररोज जमलं, ज्या देवाला तुम्ही मानता त्याची जर दररोज जरी तुम्ही सेवा करत असाल, पूजा करत असाल, तरी वर्षातून एकदा तरी मानपान कुळधर्म हा करायलाच गेला पाहिजे. तसंच या खंडोबाच्या नवरात्र उत्सवात आपल्याला मल्हारी सप्तशतीचं पारायण करायचं असतं. तर ते पारायण का करायचं? जर आपण दुर्गा मातेच्या 9 दिवसाच्या नवरत्नामध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ करतो आणि देवीला प्रसन्न करतो, तसंच या षडरात्र उत्सवातही मल्हारी सप्तशतीचे पाठ करून आपल्याला आपल्या कुलदैवताचा आशीर्वाद घ्यायचा असतो. जेव्हा हे दोन्ही देवता तुमच्यासोबत असतील तेव्हा तुमच्या आयुष्यात कुठल्याही प्रकारच्या अडचणी येणार नाहीत. पहिले तर बघूयात की हा उपवास महिला करू शकतात का किंवा हे मल्हारी सप्तशतीचं पारायण ह्या महिला करू शकतात का? तर कसं असतं, शक्यतो कुलदैवतेचा उपवास हा घरातल्या कुळपुरुषाने केलेला चांगला. जर तुमच्या घरात त्यांना पटत नसेल, काही लोकं असतात अशी की देवपूजा करत नाहीत किंवा त्यांना पारायण किंवा हे पूजापाठ नाही आवडत, तर त्यावेळेला घरातील कुलस्त्रीनं हे केलं तरीही चालू शकतं. घरातील कोणत्याही एका मेंबरनी तुम्ही या षडरात्र उत्सवात हा उपवास धरायचा आहे. तर तो उपवास तुम्हाला 6 दिवस शक्य नसेल तर तो बसता उठता धरला तरीही चालू शकतं. याच्या अगोदर तुम्ही कधी उपवास केले नसतील तर यावर्षी करा. नाही तुम्हाला 6 दिवस जमत ना तर पहिल्या दिवशी पकडायचा, तो दुसऱ्या दिवशी सोडायचा, पाचव्या दिवशी पकडायचा, तो सहाव्या दिवशी सोडायचा. याचे सगळे डिटेल्स मी या चॅनलवरती अजून एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्यात तुम्ही बघू शकता. त्या साध्या पद्धतीनं जरी तुम्ही उपवास केले तरीही चालू शकतं. किंवा याची पूजा मांडणी कशी करायची असते किंवा या 6 दिवसात देव पूजायचे असतात की नाही याच्या संबंधीची सगळी माहिती मी त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर तिथं तुम्हाला सगळ्या गोष्टींची माहिती मिळून जाईल. आता राहिला प्रश्न म्हणजे मल्हारी सप्तशतीच्या पाठाचं पारायण कसं करायचं ते, आणि ते करायलाच गेलं पाहिजे का, केलंच गेलं पाहिजे का? हे बघा, तुम्ही स्वामी सेवा करा किंवा इतर कोणत्याही ज्या देवताला तुम्ही मानत असाल त्यांची सेवा करा, पण कधी कधी काय होतं ना, या सगळ्या सेवा आपण करत असतो पण आपल्या आयुष्यात कुठली गोष्ट घडतच नसते व्यवस्थित. हा बाबा, असं वाटतं की आता चाललंय सगळं चांगलं, ठीक चाललंय सगळं, पण कधी कधी असं होतं की एवढं सगळं होऊनही जे आपल्याला पाहिजे ते आपल्याला मिळत नसतं. कधी कधी घरात खूप पैसा असतो पण संततीचं सुख नसतं, किंवा मुलं व्यसनी असतात, नवऱ्याला वाईट व्यसन असतं, कष्ट तर खूप करत असता पण कामाला यश नसतं. खूप महिलाही अशा आहेत, त्या शिकलेल्या आहेत, त्यांना खूप काही करायची इच्छा आहे पण त्या घरात बसून आहेत, कारण त्यांचं घरात कधीच काहीच चालत नाही. मग या सगळ्या गोष्टींच्या अडचणी का येतात, तर याचं मूळ कारण हे आहे की आपण कुळधर्म करत नाही, आपण कुळाचार करत नाही. आपण सेवा तर सगळ्या करतो, सगळ्या देवांच्या पूजाही करतो, पण मेन जे आपलं देवस्थान आहे, जे आपले कुलदैवत आहे त्यालाच आपण विसरत असतो. त्यामुळं नाही तुम्हाला वर्षभर जमत ना, तर तुम्ही या वर्षी एकदा, वर्षातून एकदा या नवरात्र उत्सवात तुम्ही मल्हारी सप्तशतीचे हे पाठ करू शकता. या मल्हारी सप्तशतीचा पाठ एक पाठ करायला 1.5 तास लागतो जास्तीत जास्त. जर तुम्ही नवीन असाल तर एक तुम्हाला 2 तास वगैरे लागू शकतात, पण तुम्हाला वाचायलाही जमत नाही आहे तर अशा वेळी काय करायचं, यूट्यूबवरती तुम्ही लावून देऊ शकता. हे संपूर्ण पाठ आपल्याला यूट्यूबवरती मिळून जातील. तर ते यूट्यूबवरती पूर्ण पाठ लावायचा, कानात तुमच्या जर इयरप्लग्स असतील तर ते घालायचे आणि तुम्ही त्याच्यावरती बोट जरी फिरवलं तरीही तुमची सेवा ही खंडेरायापर्यंत पोहोचत असते. तर या 6ही दिवसात तुम्ही मल्हारी सप्तशतीचे 6 पाठ करू शकता किंवा एक पाठ आणखी एक, म्हणजे एकाच दिवशी 2 पाठ करून तुम्ही 7 पाठही कंप्लीट करू शकता. 1, 3, 5, 7 अशा पद्धतीनं जेवढे तुम्हाला शक्य होतील तेवढे पाठ तुम्ही करा, कारण कुळदैवताची केलेली सेवा ही कधीही वाया जात नाही. तुम्ही खूप बिझी आहात की तुम्हाला वेळच नाही आहे की तुम्ही नाही 3, 5, 7 पाठ करू शकत, तर तुम्ही एक पाठ करा. एक पाठ म्हणजे काय असतं की या ग्रंथात 14 अध्याय आहेत, तर पहिल्यापासून 14पर्यंत पूर्ण अध्याय, सगळं पुस्तक एकाच टायमिंगला एकाच जाग्यावरती बसून वाचायचं, याला त्याचा एक पाठ म्हणतात. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही एक पारायण करू शकता. आपण जसं नित्यसेवेत करतो त्या पद्धतीनं स्वामी स्तवन म्हणायचं, स्वामींचा एक माळ जप करायचा, ओम नमो मार्तंड भैरवाय नमः या मंत्राचा एक माळ जप करायचा आणि त्याच्यानंतर हे पुस्तक वाचायला सुरुवात करायचं. जर तुम्ही 6 दिवसात हा एक पाठ पूर्ण करणार असाल तर दररोज तुम्ही 2 2 2 असे अध्याय वाचू शकता. कधीतरी ज्यावेळी तुम्हाला वेळ आहे तर त्या टायमिंगला तुम्ही 3 किंवा 4 असे अध्याय वाचून 6 दिवसात एक पाठ पूर्ण केला तरीही चालू शकतं. मी पुन्हा एकदा सांगते, जर तुम्ही 6 दिवसात एक पाठ करणार असाल तर पहिल्यांदा श्री स्वामी स्तवन आहे ते वाचायचं, त्याच्यानंतर मल्हारी कवच, मल्हारी हृदय स्तोत्र, मल्हारी अष्टक, मल्हारी मार्तंडांचा मंत्र जप हे केल्यानंतर आपल्याला 1 ते 14 मधील तुम्ही 2 किंवा 3 जे काही अध्याय वाचणार आहात तर ते वाचायचे. पुन्हा दुसऱ्या दिवशी स्वामी स्तवन, मल्हारी कवच, मल्हारी हृदय स्तोत्र, मल्हारी अष्टक, मल्हारी मार्तंडांचा जप, त्याच्यानंतर पुन्हा 3, 4, 5 जे काही तुम्ही अध्याय वाचणार आहात तर ते तुम्ही तशा पद्धतीनं वाचायचे आहेत. आता 6 दिवसांचा पाठ ज्या दिवशी तुमचा पूर्ण होईल त्या दिवशी शेवटच्या दिवशी तुम्हाला 14 अध्याय पूर्ण झाल्यानंतर क्षमा प्रार्थना स्तोत्र हे शेवटच्या दिवशी वाचायचं आहे. त्याच्यानंतर दररोजच तुम्ही तुमचा पाठ पूर्ण केल्यानंतर खंडेरायांची आरती म्हणायची आहे, गणपती बाप्पांची आरती म्हणायची आहे. जर तुम्ही दररोज 2 पाठ म्हणणार असाल तर तुम्हाला 6 दिवसात पूर्ण नाही होणार, कारण 6 दुनी 12, 12 अध्याय होतात. तर तुम्ही ज्यावेळी वेळ आहे त्यावेळी तुम्ही एखादा एक्स्ट्राचा अध्यायही वाचू शकता. असं करून पूर्ण 6 दिवसात एक पारायण पूर्ण करू शकता. आणि जर तुम्हाला 1, 3, 5 अशा पद्धतीनं जर तुम्हाला मल्हारी सप्तशतीचे पाठ करायचे असतील तर पहिल्या दिवशी स्वामी स्तवन, मल्हारी कवच, मल्हारी हृदय स्तोत्र, मल्हारी अष्टक, मल्हारी मार्तंडांचा जप, त्याच्यानंतर 1 ते 14 अध्याय पूर्ण वाचायचे, क्षमा प्रार्थना स्तोत्र वाचायचं, गणपतीची आरती, खंडेरायाची आरती करायची आणि त्यावेळी आपला हा एक पाठ पूर्ण होतो. आता याच्यासाठी वेगळी पूजा मांडणी करायची का, तर त्याची अजिबात गरज नाही. तुमच्या घरात जर घट बसवत असतील तर त्या घटासमोर, देवघरासमोर बसूनच तुम्हाला हा पाठ पूर्ण करायचा आहे. जर तुमच्या घरी घट मांडत नसतील तर तुम्ही देवापुढे खंडेरायांचा फोटो ठेवूनही त्यांच्यापुढे तुम्ही हे पाठ करू शकता. कारण बऱ्याच महिलांचा हा प्रॉब्लेम असतो की आमच्या गावाकडे घट बसवतात किंवा माझ्या सासूबाई घट बसवतात, पण मी माझ्या घरात बसवत नाही. तर अशा वेळी देवघरासमोर बसूनही तुम्ही हा पाठ केला तरीही चालू शकतं. आता याचे नियम काय आहेत, तर जास्त काही नाही आहे की याला कांदा लसूण खायचा नाही असा काहीही नियम नाही आहे, किंवा कुठल्या डाळी वगैरे खायचं नाही असं काही नाही. फक्त तुम्ही 3 नियम पाळा की या 6ही दिवसात तुम्हाला घरात नॉनव्हेज बनवायचं नाही आहे किंवा कुणी खायचंही नाही आहे. 6 दिवस नॉनव्हेज पूर्णपणे वर्ज्य आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ह्या 6ही दिवसात ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. हे 2 नियम अगदी अगदी सोपे आहेत. तिसरा नियम म्हणजे तुम्ही शक्यतो बाहेरचं खाऊ नका. तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही पाळण्याचा प्रयत्न करा. बाकीचे काही कठीण असे नियम नाही आहेत. कोणीही अगदी सहज हे मल्हारी सप्तशतीचं पारायण पूर्ण करू शकतं. त्याच्यानंतर उद्यापन करायचं. उद्यापनासाठीही वेगळा काहीही करायचं गरज नाही आहे. ज्या दिवशी चंपाषष्ठी असते त्या दिवशी आपण असाही पुरणपोळीचा नैवेद्य केलेला असतो, वांग्याचं भरीत केलेलं असतं, भाकरी केलेली असते, तर त्याचाच नैवेद्य दाखवायचा. तळी भरायची, तळी कशी भरायची याचाही व्हिडिओ मी या चॅनलवरती टाकला आहे, त्याचीही लिंक मी या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर तिथं तुम्हाला तेही कळून जाईल. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीनं हा खंडोबाचा नवरात्र उत्सव तुम्ही साजरा करा. याच्या अगोदर कधी केला नसेल तर यावर्षी करा, मनापासून करा. तुम्ही जेवढं मनापासून कराल तेवढं ते देवापर्यंत पोहोचत असतं. त्याच्यासाठी अगदी खूप खर्च केला म्हणजेच आपली पूजा देवापर्यंत पोहोचते असं नसतं. तुमच्या कुवतीप्रमाणे तुम्ही आपल्या कुळस्वामीची ही सेवा करू शकता. जेव्हा आपल्याला आपल्या कुलदैवताचा आशीर्वाद मिळतो ना, तेव्हा आयुष्यात कुठल्याही गोष्टीची कधीच कमी पडत नाही. त्यासाठी आपलं कुळदैवत हे आपण कधीही विसरायचं नाही. पहिलं आपलं कुळदैवत आणि नंतर जे काही असेल ते. कुळदैवताची ही सेवा तुमचं आयुष्य बदलून टाकेल. आणि जर तुम्हाला शक्य झालं तर या चंपाषष्ठी दिवशी किंवा या सहाही दिवसातल्या कोणत्याही एका दिवशी तुम्हाला जे तुमच्या कुलदैवताचं ज्या ठिकाण आहे, म्हणजे जर खंडोबा असेल तर पालीला किंवा जेजुरीला, ज्योतिबा असेल तर कोल्हापूरला, अशा ठिकाणी तुम्ही जाऊन त्यांचं दर्शन घेऊन या. तुमच्या घरी पूर्वीपासून जी काही प्रथा चालत आलेली आहे तशा पद्धतीनंही तुम्ही हे नवरात्र उत्सव साजरा करू शकता. मला असं वेगळं काही नाही सांगायचं, मला फक्त हे सांगायचं आहे की हे यूट्यूबवरचे व्हिडिओ कशासाठी असतात, तर तुम्ही तुमचा कुळधर्म कुळाचार करावा, पण तो तुमच्या रीतीनं तुमच्या परंपरेनं करावा याच्यासाठी असतो. तर हे व्हिडिओ कशासाठी असतात की ज्यांना काही माहितीच नाही आहे, की ज्यांच्यात कोणी सांगणारं नाही आहे, अशांसाठी असतात. तर त्यांनी हे ऐकून केलं तरीही चालू शकतं. पण जर तुमच्या परंपरा रीतिरिवाजी तुम्हाला माहीत असतील तर त्या पद्धतीनं तुम्ही हे खंडोबाचा नवरात्र उत्सव साजरा करा. तुम्हाला जर मी सांगितलेली ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनेललाही सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉन दाबायलाही अजिबात विसरू नका, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचतील. धन्यवाद.